shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार चैत्र कृष्ण पक्षाची एकादशी तिथी 3 मे रोजी रात्री 11:24 प्रारंभ होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 मे रोजी रात्री 8:38 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 4 मे रोजी विरुथिनी एकादशीचं व्रत हे केलं जाईल. तर एकादशी व्रताचे पारण 5 मे रोजी सकाळी 5:37 ते 8:17 आहे. तसेच विरुथिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैधृती योग जुळून येत आहेत. हे सर्व योग अत्यंत शुभ आहेत. या काळामध्ये जर आपण श्रीहरिविष्णूंची पूजा केली तर व्रताचे पूर्ण फळ मिळेल, तसेच नशिबाची साथसुद्धा आपल्याला मिळायला लागेल. एकादशीच्या दिवशी व्रत करून लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, पितृदोष आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहेत, या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने गोमातेची करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि जो भक्त गायीची सेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान हे देवांपेक्षाही वरचं असतं. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या दिवशी आवर्जून गोसेवा ही करायची आहे.
तर वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि आपली देवपूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूंची तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती त्याला आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुम्ही अभिषेक जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही दुधामध्ये केसर किंवा हळद मिश्रण करून जे आहे त्याने सुद्धा श्रीहरी विष्णूंना अभिषेक हा करू शकतात. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आपल्याला अर्पण करायचे, जसं की श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सगळ्यात प्रिय आहे त्यांना म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळससुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. ही सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही गोसेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, एक ताजी पोळी तयार करून घ्यायची आहे आणि त्या पोळीवर जे आहे आपल्याला चिमूटभर हळद ठेवायची आहे. त्याचबरोबर एक गुळाचा खडा ठेवायचा आणि थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते तिला आपल्याला भिजवायची आहे आणि ती डाळसुद्धा त्या पोळीवर ठेवायची. अशी ही पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला गोमातेजवळ जायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही सेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊन किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणारच आहे. तर गायीजवळ गेल्यावर सगळ्यात पहिलं आपल्याला तिच्या दोन्ही पायावर जे आहे पाणी हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिचं औक्षण हे करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर ही जी पोळी आपण तयार केलेली आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं तिला गाईला खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हाताला चाटते त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची जी माती असते ती थोडीशी उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन जायची आहे आणि आपल्या घरच्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्याने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळतं. तर ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला गायीला नमस्कार करायचा आहे आणि हात जोडून आपल्या मनातली इच्छा जी आहे ती गोमातेला आपल्याला बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल धन प्राप्तीची असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही कोणत्या तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला गाईला बोलायच्या आहेत. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, त्याचबरोबर आपले जर राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर आपल्याला काही त्रास होत असतील तर त्या त्रासांपासून सुद्धा मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व नकारात्मकता, दोष, दारिद्र्यापासून मुक्तता मिळून आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीबरोबर 33 कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. म्हणूनच प्रत्येकाने ही गोसेवा जी आहे विरुथिनी एकादशीच्या दिवशी करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.